हाय, हॅलो, नमस्कार. मी स्वाती, माझ्या we kurhade family या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करते. आता आजचा दिवस जो आहे ना, ते मी माझ्या आईसाठी प्लॅन केला होता, कारण ती येणार आहे म्हणून मला जेव्हा माहीत झालं ना, तेव्हाच मी विचार केला की हिला कुठेतरी बाहेर घेऊन जायचं. आणि माझी थोडीशी तब्येत पण ठीक नव्हती म्हणून ती आली होती इकडे. सो आता आहे ना, थोडं मला पण ठीक वाटत होतं म्हणून आहे ना, आम्ही डिसाईड केलं की थोडंसं बाहेर जाऊन येऊ. आणि मला थोडंसं तिला आहे ना बाहेर घेऊन जाऊन तिला जे मला खायला आवडतं ना, त्या गोष्टी मला तिला खाऊ घालायच्या होत्या. तसं तर तिला स्वीट्स वगैरे काही आवडत नाही, पण तरीही मला तिला यावेळेस जे आहे ना, ते बाहेरचं जे थोडंसं होतं ते तिला ट्राय करवायचंच होतं. सो पहिले तर आहे ना, आम्ही थोडंसं शॉपिंगसाठी जाणार होतो, कारण जे आपल्याला महिन्याला लाडक्या बहिणीचे जे पैसे येतात ना, ते जे मी साठवून ठेवले होते, मी म्हटलं आता आपले सर्व सणवार येणार आहेत, तर चला 2-3 साड्या तरी घेऊन टाकू. मग आम्ही पहिले तरी साडी शॉपमध्ये गेलो आणि आम्ही पाहत होतो साड्या वगैरे. तर तिथं गेल्यानंतर आहे ना, असं वाटत होतं की अरे माझ्याकडे हा तर कलर नाहीच आहे, अरे माझ्याकडे हा पण कलर नाही आहे, अरे माझ्याकडे तो पण कलर नाही आहे. आता आपल्या बायकांचं नेहमी असं होतंच बरं की आपल्याकडे साड्या ठेवण्यासाठी भलेही जागा नसेल, पण आपल्याला साड्या या मात्र भरपूर प्रमाणात पाहिजे असतात. आणि किती जरी साड्या असेल ना, तरी टायमावर आपल्याला असंच होतं की माझ्याकडे साडीच नाही आहे घालायला, अरे ही साडी तर खूप वेळेस झालं घालून झालेली आहे. मग आता असंच करत करत ना आम्ही भरपूर साड्या पाहिल्या. आणि इथं काय आहे ना की आपण आपली साडी घेऊन पाहू शकत नव्हतो. इथं आहे ना, ती लेडीज जी दाखवत होती ना, तेवढ्या साड्या आम्हाला पाहायच्या होत्या. मग आता आम्हाला याच्यातल्या 2 तर साड्या आवडल्या होत्या, पण आम्हाला डाऊट होता की त्यावरचं प्रिंट वगैरे जाईल, म्हणून आम्ही आहे ना त्यासुद्धा घेतल्या नाही. आणि थोडासा पण खूप हाय होता त्यांचा, म्हणून आम्ही इथं डिसाईड करत होतो की दुसऱ्या शॉपमध्ये जाऊया का, कारण तेवढ्या इथं आम्हाला काही पसंत येत नव्हत्या. मग आम्ही दोघं पण आहे ना दुसऱ्या शॉपमध्ये निघालो. आणि तिथं गेल्यानंतर ना मला जी सिस्टीम आवडते ना की साड्या आपण आपल्या पाहायच्या आणि आपण ना आपल्या अंगावर लावून पाहायच्या, ही जी सिस्टीम आहे ना मला ती आवडते बरं का. म्हणजे आपल्याला लक्षात येतं की आपल्याला कलर कुठला सूट होत आहे आणि आपल्यावर कुठला कलर छान वाटत आहे किंवा ती साडी आपण घातल्यानंतर कशी वाटेल, हे असं आपण ना पाहून तरी घेऊ शकतो. तर इथं आहे ना जी मी ही जी ब्लू कलरची साडी आहे ना, ही मला खूप आवडली होती बरं का. पण या साडीमध्ये थोडासा डॅमेज होता आणि त्यामध्ये दुसरासुद्धा साडीचा पीस नव्हता, म्हणून आम्ही ती साडी घेतली नाही. आणि आम्ही याच्यानंतर आहे ना भरपूर साड्या वगैरे पाहिल्या आणि बाकीच्या जे आम्हाला जेवढी शॉपिंग करायची होती तेवढी केली, ठीक आहे. आणि शॉपिंग झाल्यानंतर मी आहे ना माझं असं हे एक इथं आहे ना आपण जी पण शॉपिंग करतो ना ती त्यांनी अशी एक थैली देतात आणि त्यामध्ये आहे ना बॅगमध्ये आपल्याला टाकायचे असतात. जी आवडली ते आपण या बॅगमध्ये टाकू शकतो. आता मी आहे ना पूर्ण शॉपिंग झाल्यानंतर आहे ना तरीही एक चक्कर मारावी म्हणून आम्ही दोघी आहे ना परत त्या शॉपमध्ये राऊंड मारत होतो की काही अजून नवीन मिळतं का. आता ही साडी आहे ना आम्हाला दोघींना पण खूप आवडली होती आणि आम्हाला आवडली आणि 2-3 साड्या ह्याच कलरमध्ये पाहिल्या आम्ही, पण त्याच्यामध्ये आहे ना प्रत्येक पीसमध्ये डॅमेज होता आणि फायनली एकच पीस मिळाला आम्हाला जो की डॅमेज नव्हता. मग ती साडी आम्ही फटाफट घेतली, कारण ह्याचा कलर आहे ना खूप सुंदर होता आणि आमच्या दोघींकडे सुद्धा हा कलर नव्हता. आणि मेन जे माझं काम होतं की आईला आज काहीतरी खाऊ घालायचं आहे, तर तिला आहे ना मला या शॉपमधले जे चीज केक मिळतात आणि ब्राउनी आहे ना ते तिला ट्राय करवायची होती, कारण तिनं ब्राउनी आणि चीज केक कधी ट्राय, खरं सांगायचं म्हटलं तर तिनं आहे ना आत्तापर्यंत स्वतःवर असा कधी वेळ इन्व्हेस्ट केलाच नाही आहे. ती फक्त आमच्यासाठी आणि पप्पांसाठी जगत आलेली आहे आणि तिनं आहे ना कधी बाहेर जाऊन असं काही खाल्लेलं नाही आहे किंवा बाहेरचं मीन्स कुठं फिरायला जाणं हे तिला माहीतच नाही आहे. सो त्याच्यासाठी आहे ना मी म्हटलं चला आज तिला, आणि तिला तिच्या फेसवरचे ते एक्सप्रेशन पाहून मला इतका आनंद वाटत होता ना की कारण तिला खरंच काहीतरी आवडलं याची मला खुशी होती. आणि घरी निघालो तेवढ्यातच ना मला बाहेर अशी माझी जी आवडीची नर्सरी आहे ना ती दिसली. मग मी तिला म्हटलं चल तुला काही प्लांट्स घ्यायचे असेल ना तर आपण इथून घेऊ, खूप छान मिळतात म्हटलं. आणि तिला प्लांट्स घ्यायचे म्हणून गेले आणि तिथं मीच प्लांट पाहत बसले, कारण मला तर कितीही प्लांट्स घेतले ना तर ते कमीच पडतात. माझ्याकडे आता इंडोर प्लांट्स भरपूर आहेत, पण तरीही मला आहे ना प्लांट्स घ्यायचेच होते. आणि आपणला लहानपणीच्या ज्या काही आठवणी असतात ना, आता मला तरी वाटते की प्रत्येकाच्या आहे ना लाजाळूच्या झाडाबद्दलची एक तरी लहान असतानाची आठवण असेलच बरं का, कारण हे झाड आहे ना किती छान असं ना, आपण जवळ गेलं की ते स्क्वीज होऊन जातं, तेच किती आनंददायी वाटतं ना.
आता नर्सरीमधून येताना आम्ही तीन झाडं घेऊन आलो होतो, दोन आणि एक पर्पल शेवंती आणि एक येल्लो शेवंती आणि रेड रोजचं एक प्लांट घेऊन आलो होतो. प्लांट्स खूप छान हेल्दी होते आणि दिसायला पण खूप सुंदर दिसत होते. आणि तिथून येतानाच आम्ही लेकरांना सुद्धा काहीतरी खायला घेऊन यायचं होतं म्हणून ते सुद्धा घेऊन आलो. आता आम्ही लेकरांना आहे ना नॉर्मल जो केक असतो ना तो तर खायला कधी देत नाही, कारण तो हेल्दीसुद्धा नाही आहे. आणि हो, माहिती आहे मला हा पण काही केक हेल्दी नाही आहे, पण तेवढे पण रूल्स अँड रिस्ट्रिक्शन लेकरांना लावू शकत नाही आपण. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशा नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.